म्हणायचं की पहिलं तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी विराम फडतरे, इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके, तरंगवाडी गावात जवळ आहे.
तरंगवाडी, हो, गोखले गाव आहे आपलं, गोखले गाव.
तरंगवाडी गावामध्ये. ओके, पहिलं तर तुम्ही ह्या क्षेत्राशी काही संबंध नाही कारण तुम्ही एक वेगळ्या क्षेत्रामध्ये होता ज्याच्याशी शेतीचा श सुद्धा माहित नाही किंवा क सुद्धा माहित नाही किंवा शेती कशी केली जाते, बरं कुठलं पीक कुठे येतं हे पण माहित नाही.
नाही सर, नाही, वेगळ्या क्षेत्रामध्ये होतो, काही संबंध नाही. नाही सर, बरोबर नाही. हो,
पण पहिला वारसा होता थोडाफार.
नाही, वारसा होता.
परंतु मला वाटतंय तुम्ही मुंबईला किती वर्षापूर्वी गेले होते?
मुंबईला मी 14-15 वर्ष होतो.
म्हणजे लहानपणापासून तिकडे होते बऱ्यापैकी त्याच्यामध्ये.
हो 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 हो.
मग तिथला काय व्यवसाय होता तुमचा?
तिथं आपली शाळेची बस होती माझी स्वतःची, आणि शाळेची बस होती, मी स्वतः चालवायचो तिथे.
बर बर, ओके
तर मला रामसरांचे मी व्हिडिओ बघायचो.
बर,
2016पासून मी रामसरांचे व्हिडिओ बघतोय.
ओके,
तर असं हळूहळू बघत बघत म्हणजे मी एवढा प्रभावित झालो की बोललो, मी शेवटी निर्णय घेतला की आपल्याला जर शेती करायची असेल तर रामसरांच्या मार्गदर्शनाखालीच करायची आणि शेती वैदिकवरतीच करायची.
बर.
हो, बघत होतो मी.
म्हणजे मुंबईला बसून हे बघत होता.
हो, वारसा.
शेतीचा तर वारसा नाही मुंबईला. तर तुम्ही, मी तर असं ऐकलं की तुम्हाला कमीत कमी 1 लाख 1.25 लाख रुपये तरी मिळत होते.
हो हो हो, माझं 1 लाख 1.25 लाखाचं पॅकेज होतं. तरीही मला आवड शेतीची असल्यामुळं मी ते पॅकेज सोडून स्वतः शेतीमध्ये येण्याचा निर्णय घेतला.
हां,
मी 2024ला मे महिन्यामध्ये सोडला, गेल्या वर्षी.
म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही सोडून दिले आणि इकडे आले,
हो हो हो, इकडे आलो, गावी आलो, विहीर पाईपलाईन केली आणि SCT आपलं वापरायला चालू केलं.
चालू केलं.
हो
आज आपण हा रिझल्ट पाहतोय.
हो.
शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये हा त्यांचा कांदा आहे. खाली जर बघितलं तुम्ही तर एकसारखी त्याची साईज आहे बघा. तुम्ही जर पाहिलं कांद्यामध्ये एकसारखं ग्रोथ आहे त्याच्यामध्ये. खाली जर पांढरी मुळी जर पाहायला गेलं तुम्ही बघा, प्रत्येक ह्याची जर पांढरी मुळी जर पाहिली तर त्याच्यामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
हो
कारण तुम्ही जर पाठीमागणं बघितलं, पुढून पाहिला, सगळीकडून पांढरी मुळीचं जाळं तयार झालं बघा त्याच्यामध्ये, एकदम जाळं.
हो
आणि तुम्ही जर उंचीला पाहिला त्याच्यामध्ये उंचीला तर एकदम उंची जर पाहिली सर, आता मी तुम्हाला दाखवतो बघा. आता हा जर पकडला सर तर मी जेवढं बसलोय बघा इथपर्यंत कांदा आहे, बरोबर आहे का नाही?
हो, आहे, बरोबर.
ही जी कांदा पिकला ह्याची जर तुम्ही जर येणी पाहिली बघा, आता ह्याच्यामध्ये येणी पाहिली एकदम मजबूत आहे बघा.
हो,
आणि साईज जर पाहिली सर तर किती महिन्याचा हा कांदा आहे?
एक कांदा आता ह्याला 2.5 महिने झाले सर. अजून 2.5 महिने टाईम आहे.
2.5 महिन्याचा कांदा आहे, म्हणजे अजून 2.5 महिन्याचा कांदा आहे.
हो
आता जर हा सगळा जर प्लॉट पाहिला सर, इकडे साईडला जर खाली पाहिला, म्हणजे तुम्ही जर खाली पाहू शकता त्याच्यामध्ये एक ठिकाणीच नाही, प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर साईजची काही कमतरता नाहीये.
हो हो, एक नाही नाही सर, साईजची नाही आणि एकसारखा कांदा आहे, कुठल्याही प्रकारचा रोग वगैरे काही नाही, शेंडा करपा नाही, काय नाही ह्याच्यावरती.
हां, तुम्ही जे सुरुवातीला हे वापरायला लागले त्याच्यामध्ये तर थोडंसं मॅनेजमेंट सांगा ना की बाबा कसं कसं तुम्ही याला वापरलं.
हो. सर, मी ह्याला एकरी कृषी अमृतच्या 10 बॅगा टाकल्यात आणि 3-3 किलो RNPH टाकले आणि RNPH सोबत SSM 2-2-1 असं टाकलेले आहे.
हां, ओके, हां,
आणि आता सर, आता ह्याला मी ह्युमस गोल्ड पण वापरणार आहे.
हुमस गोल्ड वापरणार आहे.
हो,
म्हणजे 10 बॅग कृषी अमृतच्या,
हो, 3-3 किलो RMPH.
3-3 kilo RNPH आणि SSM किती टाकलं?
हो. SSM 2-2-1 टाकलं.
2-2-1 टाकलं. म्हणजे सम्राट 2, शक्ती 2, मिरॅकल 1
हो. आणि सॉईल चार्जर मी आणि अमृत कंटिन्यू चालू आहे अमृत जलसोबत.
कंटिन्यू चालू आहे. कंटिन्यू म्हणजे ह्याच्यामध्ये होता.
हो हो
म्हणजे हा कांदा तुम्ही पाठावरती केलेला, पूर्ण पाठावरती केला.
हो, पाटावरती आहे पूर्ण.
म्हणजे हा पेरणी केली का पूर्ण बी फेकून?
हो, ट्रॅक्टरने. हो, ट्रॅक्टरने पेरलेलं आहे पूर्ण.
बी फेकून केलेले. ओके.
हां.
सुरुवातीला तुम्हाला विरोध नाही का झाला? कारण तुम्ही तर तिकडून नवीन आले.
बरेच जण मला असे म्हणजे वेड्यात काढायचे, तू मुंबईवरून आलायस, तुला काय कळतं शेतीतलं, तुला अनुभव नाही, आम्ही 15 वर्षापासून 20 वर्षापासून शेती करतोय, आमच्या मार्गदर्शनाखाली शेती कर.
हा बर. हा
पण मी निर्णय घेतला होता की आपल्याला जर शेती करायची तर SCT वैदिकवरच करायची, तर नाही तर करायचीच नाही बोललो. करायचं अन्न जर पिकवायचं तर विषमुक्तच अन्न पिकवा. आज मी मुंबईमध्ये एवढे वर्ष राहिलो की मी बरेच गोष्टी बघितल्या तिथं की लोक कॅन्सरने हे करतात आणि चांगलं खाण्यासाठी लोक डबल टेबल पैसे द्यायला सुद्धा तयार आहेत, पण तिथं भेटतच नाही, सर्व केमिकल्सच, पेस्टिसाइड वगैरे केलेलं.
बरोबर बरोबर. म्हणजे पैशाची कमतरता नाही, आरोग्याची कमतरता आहे.
कमतरता नाही, आरोग्याची कमतरता आहे.
म्हणजे तोच ध्यासच घेऊन इकडे आले ते.
हो
म्हणजे मग तुमचे जवळचे कोण भाऊ असतील, तुमच्या घरचे आसपासचे सगळे शेतकरी मित्र असतील, इथं आल्यानंतर आता शेती काय आहे तर माहिती नाही, मग इथं आल्यानंतर विचारल्यानंतर आणि तुम्ही जे खत आणलं म्हणजे हा सगळ्या प्रसंगाला तुम्हाला तोंड द्यावं लागलं.
हो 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 हो. हां हां. प्रसंग, हो हो, बरोबर.
म्हणजे तुम्हाला काही कळत नाही, आमच्या मार्गदर्शकाने शेती करा.
कळत नाही. हो हो.
परंतु सर आता मी जर फिरलो आता तिकडून तुमची शेती पूर्णपणे, तर मला असं वाटतं की त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे.
हां. मग त्यांना मार्गदर्शन गरज आहे. खरं नक्की सर, खरं.
खरं आहे का नाही संदीप सर? आपण ज्यावेळेस इथे आलो, आता कांदा पाहिला आपण, ते पण शेतकऱ्यांना दाखवा.
हो.
तुमचा इथं कांदा आहे, तिच्या शेजारी त्या डाळिंबामध्ये त्यांनी तुमच्या शेजारी कांदा लावलेला.
हो हो हो. कांदा लावलेला. हां.
पण मी तिथं गेलो तो सर पूर्ण गवतच लवाळाच आहे.
गवतच लव्हाळा आहे पूर्णपणे.
आणि तुमच्या इथं जर खाली बघितलं सर, खाली दाखवा ना यांना, हा तर लवाळा नाही, गवत नाही, काहीच नाही.
काहीच नाही सर, काहीच नाही, लव्हाळा नाही, काय काय नाही, काय नाही.
म्हणजे काय वैशिष्ट्य काय आहे सगळं ह्याच्या मागं?
हे सगळं वैशिष्ट्य आहे SCT Vedic soil charger technologies.
बर, हे याचा वापर तुम्ही कंटिन्यू केला, मला
हो, कंटिन्यू केलं सर. घरातले म्हणायचे तुम्ही काहीतरी वेगळेच करताय, काय होईल काय नाही.
त्याचा वास येतो एवढा.
हो, वास वगैरे येतोय, ते कृषी अमृतचा वास वगैरे येतोय, तुम्ही कसं काय करताय?
हा <laughs> हा, एवढी लाख सव्वा लाखाची नोकरी सोडली, हे इकडे आले.
म्हणलं तसं काही नाही होणार बोललो. हो, आणि हे काय करताय? <laughs> बरोबर.
हा 100% म्हणजे विरोध झाला असेल.
हम्म.
ताईंना विचारूया आपण. ताई, ताई नमस्ते, तुमचाही परिचय द्या.
नमस्ते. मी सीमा विराम फडतरे.
ओके, आता हे तुम्ही पाहताय सगळं, आज मी त्याला तुम्हाला हा कांदा पाहून काय वाटतं?
हं. त्यांचीच कमाल खूप, म्हणजे त्यांनी मेहनत खूप घेतली, खूप घेतली, खूप.
हा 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 बर, म्हणजे
मी तर म्हणजे हे कसं करताय तुम्ही, जमेल का आपल्याला? नाही. ते म्हणजे मी करणार, मी करणार सगळं. राम सरांच्या मार्गदर्शनाखाली मी करणार सगळं.
म्हणजे एक विश्वास होता त्यांना.
हो, त्यांना विश्वास होता.
सुरुवातीला जर विरोध झाला असेल परत तुम्ही ठामपणे उभा राहिले.
हो.
आज समजा हे कांदा जे पाहतोय आपण, समजा काही अनुभव नसताना आपण त्याच्यामध्ये पिकवलं गेला, काय वाटतं तुम्हाला पाहून?
हो.
तुम्हाला आनंद वाटतो का? समजा तुम्ही शेतीमध्ये आले किंवा नाही बाबा आपण केलं त्याच्यामध्ये समाधान भेटलं, म्हणजे एकंदरीत जे केलं गेलं त्याच्यामध्ये समाधानी आहात.
खूप आनंद वाटतो, खूप खूप. समाधान, समाधान. समाधान.
क्या बात आहे.
भरपूर शेतकरी असे आहेत.
हो.
म्हणजे या शेतकऱ्याच्या माध्यमातून मला तुम्हाला काय दाखवायचं आहे की मित्रांनो, जेवढे पण हुशार शेतकरी होते कांद्या क्षेत्रामध्ये, तर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा झाला की जे लोक म्हणत होते की बाबा आम्हाला खूप कांदे क्षेत्रातलं कळतं आणि आम्हाला कांदे क्षेत्रातलं समजतं पण, असे सगळे हुशार शेतकरी कांद्यामध्ये फेल गेले.
हं. हां, हां. हां. फेल गेले, बरोबर सर.
त्याचं मुख्य कारण असं होतं, मी तर असं ऐकलं की सर तुम्ही एक पण तणनाशक नाही मारलं.
नाही नाही सर, मी तणनाशकच्या म्हणजे घरी आणलं होतं 3 बॉटल, मी ह्याशा माघारी देऊन टाकल्या, माघारी दिल्या, नाही बोललो मारायचं.
हा हा, माघारी दिल्या. तुम्हाला तर बरेच सल्ले मिळाले असतील ना?
हो हो, भेटले, तणनाशक मार, असं होईल तसं होईल, म्हणलं नाही.
हा हा
म्हणलं एकदा मी शपथ खाल्ली की SCTवैदिक शिवाय दुसरं काहीच वापरायचं, भले माझं फेल गेलं चालेल, फेल तर जाणार नाही ह्याची मला गॅरंटी आहे 100%, पण बोललो नाही वापरायचं, बोललो मी देऊन टाकलं माघारी, पण ते वापरायचं नाही बोललो.
हा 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 हा. अहो महाराष्ट्रातला शेतकरी सर थोडंसं आपल्याला इथं बसल्यानंतर काय कदाचित कॉमेंट करू शकतो खाली की तणनाशक पण नाही मारलं.
तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही
हा हा
तर आता
शेतकऱ्यांनी इथे यावं, बघावं आणि मग सांगावं की तुम्ही ह्याच्यावर तणनाशक मारलं का नाही.
हा,
आणि हे लॅबमध्ये मी म्हणतो कांदा घेऊन जाऊन चेक करायचं, एक जरी तणनाशक किंवा एक जर केमिकलचा जर दाणा जर टाकला असेल तर कुठेही नेऊन दाखवा त्यांनी, हे तर एवढी खात्री सर.
एवढी खात्री की
आपण बसलोय आता जवळ दुपारचे बरोबर 12 वाजले.
हा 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 हा
दुपारचे प्लॉट जरी बघितले ना असे हिरमुसल्यागत दिसतात सगळे.
हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
ह्या आपण माणूस जरी वनात बसलो तर मान टाकतात.
म्हणजे मान टाकून दिली.
मान टाकलेली असते हो,
हा,
तुम्ही कुठेही कॅमेरा फिरवा तसं चारी बाजूला, हां कुठेही चारी
कुठंच नाहीये.
कुठंच नाही, काळा भंगार कांदा निसता.
बाजूला कॅमेरा फिरवा, एक शेंड्याची पात पण सर त्याची करपलेली नाही.
अगदी बरोबर. म्हणजे कुठं सगळे हिरवागार कांदा आहे.
आणि हां ह्याच्यावर कुठलीच ह्याचे संरक्षणची तर फवारणी करण्याची गरजच पडली नाही, झिरो.
काय बोलता सर?
नाही, काय नाही, काय नाही.
<laughs>
अहो हे पाहणारे आपल्याला वेळेत काढतील.
RNPH sir एवढं म्हणजे मजबूत दिलं, खालून पोषणाने एवढं काम केलं की त्याला वरून द्यायची काही गरजच मला सर पडली नाही.
हा हा हा, अहो हे पाहणारे लोक समजा आपल्याला सगळे वेळेत काढतील.
लोकांनी देशी
नाही.
म्हणजे तुम्ही पहिलेच आम्हाला आश्चर्याचा धक्का दिला
दारू मारलेत, <laughs> मारले का नाही
<laughs>
का हो ऋषिकेश सर?
फडतर साहेब?
हा हा,
हो सर,
लोकांनी देशी दारू मारले का नाही?
हो मारतात ना, देशी मारतात, बियर मारतात, काय पण
याच्यावरती
हा.
मारतात शेतकरी.
म्हणजे मी नेहमी शेतकऱ्यांना राम सर सांगू राहिले की बाबा नो, तुम्ही कांद्यामध्ये दारू मारताय आणि ते दारू तुम्ही अनेक शेतकऱ्यांना आणि तुमच्या मुलाबाळांना खायला घालताय.
हम्म. हम्म. खायला घालते हो.
आणि आज तीच मुलं ज्यावेळेस दारू प्यायला लागली तर मला सांगा त्या मुलांनी काय, तुम्हाला ज्यावेळेस ते वयात येतील त्यावेळेस काय त्यांनी अमृत प्यावं का?
<laughs>
ते जर का आज दारू पित असतील वयात आल्यानंतर तर ते का पिऊ राहिली?
बरोबर आहे.
त्याची खरी तर पाया कुठं रचला गेला लहानपणीच.
खाल्लं, बरोबर.
कारण हे सगळं जर खाल्लं त्यांनी तर मला सांगा ह्याची अल्कोहोल कुठे गेले त्यांच्या शरीरामध्ये?
हम्म. शरीरामध्ये गेले हो,
उत्तेजना पैदा झाली आणि अशी ज्यावेळेस उत्तेजना पैदा होते त्यावेळेस तुम्ही दारू पिण्यासाठी सहज तयार होता.
सहज तयार होतं, बरोबर.
मला सांगा मार्केटमध्ये ससा विचार करायला गेला आणि राम सर नेहमी म्हणतात मार्केटमध्ये दूध कसं लिटर आहे सर?
हम्म.
60 रुपये लिटर. मी म्हणतो डोक्यावर उघडायला 70 रुपये लिटर बघा.
60 रुपये लिटर, 70 रुपये हो.
परंतु आपण जर मार्केटमध्ये गेलो ना, आज जर तुम्हाला विचारलं सर्वसामान्य शेतकऱ्याला की बाबा दूध महाग आहे का स्वस्त आहे, तर काय मला महाग आहे, खरं आहे का नाही?
हम्म. हम्म. महाग आहे हो.
परंतु दारू 100 ml चा तुकडा सर दारूचा माझ्या हिशोबाने 150 ते 200 रुपयेला मिळतो.
<laughs> हम्म.
आणि लिटर कसं झाला सर तो 800 ते 1000 रुपये लिटर झाली.
1000 रुपये लिटर झालं, बरोबर आहे हो हो.
विचार करा, समजा 200 रुपये तो मिळतो.
परंतु आपण जर दारुड्याला विचारलं की बा तुला दूध महाग वाटतं की दारू महाग वाटते, तर त्याला दूध महाग वाटणार आहे, दारू नाही महाग वाटणार.
तर दूधच बोलणार. बरोबर आहे.
का?
दूधच बोलणार तो.
कारण विष पिण्यासाठी पैसे आहेत लोकांकडे, परंतु अमृत पिण्यासाठी पैसे नाहीत सर.
हो आहेत. चांगलं पैसे नाहीत.
मुद्दा आम्ही शेतकऱ्यांना हे शिकवतोय की तुम्ही आता जो डोस टाकला सर त्याच्यामध्ये तुम्हाला पण भरपूर सल्ले भेटले असेच.
हं. हो. हो, हो. भरपूर, भरपूर सर.
तुम्हाला नाही का सल्ला भेटला केमिकलचा डोस टाका काय असं?
हो. बरेच जण सांगायचे, तुम्ही केमिकल वापरा.
हा
अरे SCT वैदिकवर येते का? काय खरं आहे त्याचं?
हा
मी म्हटलं मी फक्त ऐकून घ्यायचो. ह्या कानाने ऐकायचो आणि ह्या कानाने सोडायचो. पण माझा जो ठाम निर्णय जो झालाय, मी त्या निर्णयावरती बोललो शेवटपर्यंत राहणार आहे.
हा हा हा.
आणि त्याचा आज हा रिझल्ट आहे ना सर मला.
म्हणजे सर हा जर केमिकलवर असता समजा तुम्ही त्यांचं ऐकलं असतं काही मिनिटासाठी, तर आज काय परिस्थिती असते?
हां. हो. हां, हां. हा मला असा कांदा बघायलाच भेटला नसता सर. आणि ह्याच्यावर रोगराई वगैरे मी परेशान झालो असतो. आणि तण बिन सगळं वाढलं असतं सर ह्याच्यामध्ये.
महत्वाचं सर, मला एक गोष्ट इथं आल्यानंतर विशेष वाटते.
हं.
ऋषिकेश सर, तुम्हाला पण खूप अनुभव आहे याचा, बरोबर आहे का नाही?
हम्म, हम्म.
तर मला सांगा ना, आता तुम्ही कांद्या क्षेत्रात बी फिरता याच्या, इतके दिवस तुम्ही फिरता याच्यामध्ये,
फिरतोय ना.
हो.
हम्म,
सध्या इकडे लिमगाव भागातली, इंदापूर भागातली काय परिस्थिती आहे बाबा कांद्याची?
हम्म. आज जर चालू आपण बघितलं चालू परिस्थितीत जवळजवळ 10 लोकातले जवळजवळ 8 ते 9 लोक केमिकलमध्ये आहेत आता चालूला सुद्धा.
बर बर
SCT वैदिकचा एक प्लॉट बघितला आपण आणि केमिकलचा एक प्लॉट बघितला.
बरोबर
आता आपण स्वतः बघितला, त्या शेतकऱ्याने पण निरीक्षण केलं बारकाव्यानं.
बरोबर,
हं.
आज चालू वर्षी जरी त्यांना नाही वापरलं तरी पुढल्या वर्षी ह्यांच्यापाशी येऊन विचारणार आहेत,
हं.
अगदी बरोबर.
हो.
तुम्ही गेल्या वर्षी काय केलं, आत्ताच विचारत असतील तुम्हाला ते.
बरोबर विचारतात, विचारतात.
पुढल्या वर्षी ते तुम्हाला येऊन विचारणार आहेत, आता चालू पण विचारत असतील.
मला माझ्या मित्राचे वडील काय बोलले सर माहिती आहे का?
हा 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 बर,
तुम्ही म्हणले ते काळे मडके घ्या आणि त्याला ते पांढरा चुना लावा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये लावा म्हणले.
नजर लागू नाही,
नजर लागणार
नजर
पर
नजर ना.
नजर लागेल.
हा
असा कांदा म्हणले कुणाचाच नाहीये.
<laughs>
नाही.
हा
काय बोलता?
हो.
म्हणजे त्यांनी सल्ले दिले की बाबा आता याला नजर बिजर लागू शकते,
सल्ले दे. हां.
हम्म
त्याला ते पांढरं बिंढरं करून लावा.
हां, ते लावा
हा
मडक्याला लावा आणि कोपऱ्यावर
रानामध्ये.
म्हणजे
लावा.
हां.
म्हणजे ऑटोमॅटिक क्षेत्र वाढत जाणार आहे
खरंच आहे ना, नाही
क्षेत्र हो, हो.
याचा.
नाही खरंच आहे ना. कारण जर कांदाच एवढा असेल,
हो.
हम्म
बघा ते तसे काय म्हणून राहिले, त्यांची चूक नाहीये, कारण कांदाच येऊ नाही राहिला ना.
हं. हो, बरोबर आहे.
हम्म
मागच्या असं 2-4 वर्षापासून एवढी गंभीर परिस्थिती झाली कांद्यामध्ये.
हं.
सगळ्यात समस्या काय झाली, कांद्याचं बी टाकलं ते उगवलंच नाही,
उगवलं नाही.
हम्म उगवलं नाही.
हो.
रोपच नव्हते लोक.
रोपच नाही.
बरोबर.
बर, जे पण बी टाकले उगवले नाहीत, बरं जे उगवले त्याची साईज नाही झाली,
हं.
हम्म
साईज नाही झाली. बरोबर.
बर त्यातनं कसं तरी केमिकल टाकून औषधं मारून फवारून आणला, परंतु प्रॉब्लेम काय झाला, रोगराईमध्ये गेला.
हां.
हम्म हम्म
रोगराईमध्ये गेला.
आणि त्याच्यातून बी वाचून जो आणलाय ना सर, तो जर आपण चाळीमध्ये ठेवला आणि
हं. हं.
सडून जातो.
टिकवला तर
हो.
नाही टिकत नाही.
सर त्याच्यातनं तो वाचत नाही, तो सडतो.
सडून.
हा कांद्याला सर काहीच होणार नाही. वर्षभर ठेवलं तरी.
एवढी खात्री?
हो, 100% खात्री आपण देऊ शकतो याची.
हा
SCT वैदिकचा जो कांदा आहे ना, त्याला तुम्ही एक वर्षभर ठेवा चाळीमध्ये, काहीच होणार नाही, सडणार नाही, काय नाही, काय नाही सर, काय नाही.
हा, काहीच नाही.
हेच कधी पात नेऊन कधी खाल्ली का भाजी?
हो हो, खाल्ली सर. हे जी पात आम्ही खाल्ली आणि केमिकलच्या कांद्याची पण पात खाल्ली सर.
काय अनुभव आहे? हा बर, काय बोलता?
आमच्या दोघांना जुलाब लागले केमिकलच्या पात खाल्ली. आणि हे जे पात किती पण खावा काहीच नाही.
हा हा हा
आज मी माझ्या बहिणीला SCT वैदिकचा कांदा म्हणजे पुण्यासाठी पाठवला आहे, भोपळा पाठवला, काकडी पाठवली.
हा हा, सगळं पाठवलं.
हो हो, SCT वैदिकवरचं चव एक नंबर सर, चवीबद्दल काय नाही, विशेष नाही.
बर, चव काय पण? हा हो का? आपण मार्केटमध्ये केमिकली ओढून ताणून बी आणू शकतो सर, पण त्याची टिकवून क्षमता नाही ठेवू शकत.
हो हो, टिकवून क्षमता नाही. हां,
मुळात मुद्दा काय, कांदे शेतकऱ्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, तुम्ही कांदा आज कसं बी आणाल, आणायला हरकत नाही सर, परंतु तो टिकणार नाही.
बरोबर, टिकणार नाही. हो, हे जे गरज
आणि ज्याच्या तुम्ही घशामध्ये घालताय, ज्यांना विकताय सर, त्यांचं आरोग्य आज धोक्यात आहे ना.
विकताय धोक्यात आहे.
बरं, जो घेणारच नाही राहिला तर तुम्ही विकणाऱ्यांची काय हेच राहिलं नाही ना.
काहीच नाही सर.
म्हणजे
काय माहिती का, आपण केमिकलचे कुठले आपलं केमिकलचा एक फवारा सर चुकून माझ्याकडनं काय झालं, एक मी स्टार्टिंगला एक ह्याच्या अगोदर वापरायचो ना, तर चुकून माझ्या थोडंसं तोंडावरती उडालं ते टेंजर.
हा बर,
3-4 दिवस मी घरीच होतो झोपून.
अरे बापरे, हा हा हा
आणि SCT वैदिकचे फवारे कुठलाही घ्या, पोषणावरचे आपण जे फवारे घेतो ते तोंडावरती जरी मारले ना स्वतःच्या तरी काही होत नाही सर, काहीच होत नाही.
हा, विषयच नाही.
मी स्वतः मारून घेतले माझ्या तोंडावरती.
काय बोलता,
हो, मी स्वतः मारून घेतले, बघितलं काय होतं काय होतं, मला काहीच झालं नाही सर.
काय होतंय बाबा?
हां
म्हणजे शेतकरी काय असे छोटे छोटे प्रयोग करू राहिले.
हां, हो करतोय सर मी. मग ते केमिकलमध्ये कसं तो चुकून माझ्या तोंडा उडलं तर मला ते 600 रुपये खर्च आला आणि घरी 3 दिवस मी आजारीच होतो, सर्दी झालेली मला पूर्ण जाम झालो.
बरोबर, हा
आणि SCT वैदिक जे आहे जे फवारे ना, मी स्वतः तोंडावर मारून घेतले, बघितलं काय होतंय का आपल्याला, काहीच नाही सर झालं,
हा, पण काहीच नाही,
तेवढा कॉन्फिडन्स आहे
काहीच नाही. एवढं
उलट फ्रेश
त्यांना.
कॉन्फिडन्स आहे सर, फ्रेश.
वाटत असेल.
<laughs>
आपल्याला जे सुरुवातीला जो डोस टाकला त्याच्यानंतर आता दुसरा डोस टाकण्याची बारी आली, आता सेकंड डोस तुम्ही टाकणार आहे, परंतु मध्ये जे तुम्ही काय सोडत होता तो सोड सांगा ना बाबा.
हो हो हो, टाकणारच आहे. हो हां,
समजा सॉइल चार्ज किती लिटर गेला असेल आतापर्यंत
आता सर 10-10 लिटर आपण सोडलेले एकरी आतापर्यंत.
एकरीपर्यंत?
हो, आणि हो हो, शिलाजीत ट्रीटमेंट आपण करतोय सर.
बरं, RNPH LSQ म्हणजे शिलाजीत काय ट्रीटमेंट केली का? किती दिवसात देता?
शिलाजीत 15-15 दिवसाला आपण देतोय.
15-15 दिवसाला.
हो,
ओके, म्हणजे कंटिन्यू ते पोषण का. बरं, फवारणी तो काय फ्रूट चार्जर गेलाय का?
कंटिन्यू पोषणावर आहे. फवारणीतनं आपण सर काय दिलं तो?
फवारणीतनं आपल्याला क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जर,
हां, हो
ओके,
नंतर साईज चार्जर पण स्प्रे झालेला आहे. हां,
स्प्रे झालेला
हो, चालू आहे.
LSQची पण स्टेटमेंट चालू आहे.
हो.
चालू आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आज सगळ्यात महत्वाचं इथं आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली सर, की तशी जर बघायला गेली तर तुमची जमीन मिक्सअप आहे, म्हणजे काळी तोंड आणि प्लस खडकाळ असे मिक्सअप आहे
हो, खडकाळ मिक्स आहे.
मिक्समध्ये आहे.
जमीन त्याच्यामध्ये, परंतु कुठल्याही प्रकारचा या वातावरणाचा प्रभाव आपल्या ह्याच्यावर पडला नाही.
हो, हां, नाही सर.
म्हणजे बरेच शेतकरी काय म्हणतात, आमची जमीन खडकाळ आहे, आमची जमीन काळी आहे.
हो हो
हो का, जमिनीचा तुमच्या पिकांवरती इफेक्ट होणार आहे 100%, परंतु त्या जमिनीमध्ये पोषण चांगलं दिलं तर जमीन तुमच्या पिकाला सपोर्ट करू शकते.
हो, हां, नक्कीच सर, नक्कीच.
100%.
आज सगळ्यात महत्त्वाचं काय, इथं 2-3 गोष्टी सर इथं पाहण्यासारखे आहेत, शिकण्यासारखं इथे या कांद्याच्या प्लॉटमध्ये.
केमिकलमध्ये सर हां,
एक, तर कुठल्याही प्रकारचं तणनाशक जे गवताला मारण्यासाठी वापरलं ते वापरलं नाही, पहिली गोष्ट.
नाही सर, नाही सर.
त्याचं कारण असं आहे की कृषी अमृतमध्ये आम्ही नेहमी सांगतो, स्वतः राम सर सांगतात की गवत कधी वाढतं, ज्या टायमिंगला तुम्ही कुठल्याही प्रकारच्या नायट्रोजनयुक्त खतांचा सोर्स देता, अशा टायमिंगला तुमच्या जमिनीमध्ये भयान प्रकारचं गवत जे ऑलरेडी पडलेलं आहे.
हो. हं. हां. हं.
मला सांगा ना, तुम्ही नीट ऑब्झर्वेशन जर केलं सर, पावसाच्या टायमिंगला गवत का वाढतं, किंवा तुम्ही पाणी दिल्यानंतर गवत का वाढतं, किंवा तिसरी गोष्ट तुम्ही रासायनिक खतं टाकल्यानंतर गवत का वाढतं?
हां. हं.
हो का, गवत ऑलरेडी तुमच्या जमिनीत आहेच.
हो.
ऑलरेडी तुम्ही हे पीक लावायच्या अगोदर अवरचं सभासद गवत होतं, परंतु ते कधी निर्माण झालं कारण त्या पद्धतीचं वातावरण तिथं तयार झालं.
होतं. बरोबर.
म्हणजे ज्या टायमिंगला तुम्ही गवत जिथं होतं आणि त्या पद्धतीचं केमिकल खत तुम्ही टाकलं आणि त्या प्रकारचं पाणी म्हणजे त्या प्रकारचं वातावरण तयार झालं की गवत काय झालं, उगवलं.
हं. हो. हं. हो. उगवलं.
परंतु सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्ही पाहायला गेले, सगळ्यात महत्त्वाचं सर, याच्यामध्ये गवत वाढण्यासाठी अशी कोणतीच प्रोसेस केली नाही, म्हणजे कुठलं केमिकल टाकलंच नाही, त्याच्यामुळे गवत वाढायचा काही विषयच नाही.
हं. प्रोसेस केली नाही. नाही सर, नाही. विषयच नाही.
म्हणजे शेतकऱ्यांनी काय समजलं पाहिजे, तुम्ही जे केमिकल खतं टाकताय त्यांनीच गवत वाढू राहिलं.
हो.
दुसरी गोष्ट, त्यांनीच तुम्हाला महिला लागू राहिल्या.
बरोबर आहे. हो, हो.
म्हणजे आज जर सर तसं जर पाहायला गेलं, आज नाही म्हटले असते सर तर तणनाशकाला किती पैसे गेले असते आपले,
हं. तणनाशक सर मारायला काय 1000-1500 म्हणजे झालं असतं. पण ते त्याच्यामुळं काय होतं सर, आपल्या जमिनीचा पोत खराब होत जातो.
खराब झालं.
हो, हो.
जमिनीचा पोत बी खराब होतोय आणि जे उत्पन्न हे निघणार आहे
आणि तुम्ही जर पाहिलं सर, तुमची जमीन बी
हां.
ह्याचं ते उत्पन्न
अशी भुसभुशीत झाली बघा,
हो, नाही निघू शकत.
निघू शकत नाही ना.
बरोबर आहे.
आहे का नाही? समजा आज सर तुम्हाला जर हे जर तंत्रज्ञान हाती नसतं मिळालं, एक तर तुम्ही आलेच नसते, पण समजा आले असते आणि तंत्रज्ञान हाती नसतं तर आज काय परिस्थिती असते सर?
हां. आलेच नसतो. मी माझा तकला जर थोडा हां, हां. हां. आज बिकट परिस्थिती झाली असती सर माझी.
असं आहे ना, म्हणजे ज्याला काय म्हणतो हसू झाला असतं, आहे का नाही?
दुसऱ्यांसारखीच. डोक्याला हात लावून बसलो असतो. म्हणलं असतं काय केलं, उगाच आलो असतो मुंबईतून, असं झालं असतं.
म्हणजे जे लोक तुम्हाला सल्ला देत होते ते लोक आज तुमचा सल्ला मागणार आहेत, आहे का नाही?
देत होते. हां. मागणार नक्कीच सर.
बरोबर आहे का नाही?
मागतातच. हो.
ताई काय वाटतं, जे त्यांनी निर्णय घेतला आणि तुम्ही पाठीशी बी उभा राहिले, आज काय वाटतं त्यांच्या निर्णयाबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
छान घेतला त्यांनी निर्णय.
ज्या महिला असे विरोध करतात त्यांना काय सांगाल तुम्ही?
<chuckles> नाही बरोबर आहे.
नाही चालू असतं ना घरामध्ये, हे काळं खत काय टाकलं, ते वासच मारतोय.
हो, हो. हो. हं,
हा,
हो.
हं.
आता तुम्ही तर रानामध्ये कधीतरीच येत आहे, म्हणजे
हो.
मी म्हणजे जातच नाही जास्त करून,
समजा जातच नाही
<chuckles>
जातच नाही. हो.
त्याच्यामध्ये, आणि हे खत बघितलं असतं तर तुम्ही आलेच नसते. हा,
<chuckles> बरोबर आहे.
वास बघूनच लाव.
परंतु वास आला तर
नाही,
<chuckles>
100%
टाकताना होते, पण मी घरी निघून गेले लगेच.
<laughs> वास
मला खूपच घाण वास येतोय, आपण घरी जाऊ आता.
नको रे बाबा आपल्या
नको
हां, हां.
त्याच्यामध्ये.
नको नको, टाकायलाच नको.
परंतु ते जे काय टाकलं गेलं, ज्याला आपण नको म्हणतो, असं सगळं टाकल्यानंतर जे पिकलं सगळ्यात महत्वाचं काय वाटतं हे सगळं पाहून तुम्हाला काय वाटतं?
हं. हो.
ज्या महिला खास करून विरोध करतात तर तुम्हाला काय वाटतं?
ह्याचे
आता बघा यांनी कांदा उपटलाय बघा, आता याची विणी बघा सर,
वेणे बघा त्याचे कसे दिसते.
हो.
याच्यामध्ये जबरदस्त विणी बघा आता याच्यामध्ये सर बघा, ह्याचे विणी जर पाहिले ना सर तुम्ही तर जवळून जर पाहिले सर एकदम, आणि याच्यावरती लस्टर आहे बरं का सर, बघा तुम्ही जर हा पुसला नका लस्टर तुम्हाला दाखवतो हा याच्यापेक्षा.
हो. हां. हो. सर 2.5 महिन्यामध्ये कांदा ह्याची डबल टिबल साईज होईल. हो.
आणि पांढरी मुळी बघा ना सर, बघा पांढरी मुळी.
हो.
एवढी याच्यामध्ये सर पाणी नाही बरं का? हा पाणी नाही बघा ना तुम्ही याच्यामध्ये एकदम.
पाणी नाही आहे सर. पाण्याला आलंय सर. 15 दिवस झाले अजून कांदा टाईम म्हणजे पाणी दिलेलं 15
हा
अजून मला दाखवतोय
दिवस झाले सर.
सर
15 दिवस झाले सर कांद्याला ह्या पाणी दिलेलं.
पाणी नाही दिलं
हां,
पाणी 50%
म्हणजे
बघा
लागतं आपल्या याला.
राम सर जे सांगत होते सर.
सगळं सुकं आहे. हे बघा ना सर, आता तुम्हाला दाखवतो.
हा हा आयला खरंच ना बघा ना, अरे बापरे खरंच ना बघा ना पूर्ण सुक आहे.
हे बघा सगळं सुकं आहे खाली. हे बघा सगळं सुकं आहे. हा, पूर्ण सुकलेली माती सर.
आणि त्या सुकलेल्या मातीमध्ये सर एवढी पांढरी मुळी
टवटवी दिसते अजून.
हो, शक्य नाही.
शक्य नाही सर ते. हा म्हणजे काय बोलता <laughs>
हे फक्त शक्य आहे SCTवैदिक, दुसरं काय नाही. SCTवैदिक शिवाय शक्य नाही सर हे.
म्हणजे सर जे सांगत होते आपल्याला, राम सर सांगत होते की वैदिक मध्ये पाणीच कमी लागतं.
हो हो
50% लागतं.
हो,
म्हणजे जे लोक रासायनिक खतं टाकून पाण्याची उलट भूक वाढवू राहिले, माती निर्जीव करू राहिले, आणि ज्या लोकांकडे पाणी कमी आहे ना सर त्यांनी तर आभार मानले पाहिजेत का?
भूक वाढवू राहिली. हां, कमी आभार मानले पाहिजेत, बरोबर.
कारण वैदिक सारखं तंत्रज्ञान आलं तर पाण्याची गरज कमी आहेच ना.
एकच
कमीच आहे सर. हो
मग पाणी तुम्ही देऊन उलट रोगराई वाढवू राहिले.
सर, 15 दिवस जर समजा केमिकलच्या कांद्याला जर पाणी जर नाही दिलं,
झालं असतं
हा
कांदा सुकून पडतो, असे मानाखाली पडतात.
सुकून पडतो, सुकून.
माना टाक.
पण आपल्या कांद्याच्या कुठल्याही बघा तुम्ही का एक सुद्धा टाईट आहे, एकदम टाईट.
लगेच माना पडतात. एकदम एकदम तरट आहे बघा, बघा एकदम तरट आहे.
हो हो,
पण सर मला एक विशेष वाटलं सर, अहो तुम्ही एक तरी फवारणी मारली असेल ना रोगासाठी?
नाही सर, नाही नाही सर, नाही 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 सर.
काय बोलता, काहीतरी सांगू राहिले हो ताई, काहीतरी घेऊन आले असते, काहीच नाही, चोरून चोरून काय बोलता?
विठ्ठला शपथ सांगतो सर, एक सुद्धा नाही फवारणी मारली हो.
क्या बात.
नाही.
म्हणजे शेतकरी जर एवढ्या आत्मीयतेने सांगतोय, एवढी खात्री आहे, लोक तर सर एवढे केमिकलवरती रोगावरती खर्च करू राहिले.
हो.
आज मला वाटतंय सर लिमगावचा टर्नओव्हर काय असेल प्रामाणिक सांगा, तर तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात, लिमगावमध्ये तुमचं स्वतः शॉप आहे, मला सांगा कमीत कमी केमिकलचा एका महिन्याचा टर्नओव्हर काय असेल सर?
हम्म, हम्म. एका महिन्याचा नाही सांगत, दिवसाचाच सांगतो डायरेक्ट.
हा हा हा
एक दिवसात जरी म्हटलं ना तरी सहज 1.25 कोटी 1.5 कोटीच्या आसपास केमिकलचा टर्नओव्हर.
हा काय बोलता?
हां.
केमिकलचा किती दुकान असतील सगळे?
निमगावमध्ये टोटल 35 काउंटर आहेत आता चालूला.
बापरे सर, 1.5 कोटीचा जर कोटी सव्वा कोटी 1.5 कोटीपर्यंत जर टर्नओव्हर असेल सर, तर 30 कोटी टर्नओव्हर हा फक्त
हम्म. 1.25 ते 1.5 कोट केमिकलचा रोजचा टर्नओव्हर.
केमिकल.
केमिकलचा आहे.
हो.
जास्तच.
बरं एवढं करून बी सर मला सांगा 30 कोटी खर्च केले तरी पण कांदा असा मिळणार नाही.
नाही भेटणार सर.
आणि एवढं आरोग्य, आणि मला सांगा ना आपण जर फवाराच नाही मारला, आज 2.5 महिन्याचा कांदा झाला, फवारा नाहीये सर.
फवाराच नाही सर. हो, नाही सर, एक पण
चव पण एक नंबर
हा आणि
फवारा नाही.
लागते सगळं.
चव एक नंबर लागते.
हो हो,
मला सांगा सर
पात खाल्ली तर तिखट लागत नाही.
हां, कांदा गोड आहे एकदम खायला.
आपण आपल्या आहे का नाही,
पात एक नंबर लागते.
हो
मला सर मी सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि खास करून पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तुमच्या गावचे जर तुम्हाला 30 कोटी वाचवायचे असतील सर तर कमीत कमी 30,000 रुपये आज SCT खर्च करा.
हो, करा. हो,
आणि ज्या दिवशी तुम्ही पोषणावर 30,000 रुपये खर्च कराल पुढचे 30 कोटी तुमचे वाचल्याशिवाय राहणार नाहीत.
कराल करा ना.
आणि त्याचं आज जिवंत उदाहरण आहे, पाणी कमी लागतंय, रोगराईसाठी खर्च करायची गरज नाही, तणनाशकचं प्रमाण तुम्हाला वापरायची गरज नाहीये, आणि
हो, गरज नाही.
प्लॉट एक नंबर.
सगळ्यात महत्वाचं तुमचं समाधान आरोग्य.
समाधान.
आणि सर राम सरांनी SCT वैदिक 100% जो फॉर्म्युला आहे तो कसा आहे ते पण माझ्या म्हणजे पूर्ण ध्यानात आहे का.
हा
आणि मी एवढं पण सांगतो की मी हा 100% वापरलेला नाही आहे सर.
हा हा
100% कधी होणार, ज्यावेळेस आपण आपल्या गाईला मिल्क चार्जर चारेल आणि मिल्क चार्जर चारल्यानंतर जे गो अमृत आपण वापरू आपल्या शेतीला त्यावेळेस ते 100% होणार.
हा,
आणि हे कांदा 100% नाही आहे सर, 66%च कांदा आहे हा.
क्या बात है. हा, क्या बात है, क्या म्हणजे हे सुद्धा मानायला सर काळीच लागतं, बरोबर आहे का नाही?
हा सगळे बरोबर पण सुद्धा हा बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही मला
66% वरती कांदा असा येतोय, मग 100% वापरलं कसं होईल सर?
काय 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 कांदा येईल, क्या बात आहे.
काय कसं?
म्हणजे सर अमृत जल सुद्धा वापरतोय आपण
अमृत वापर
हो, अमृत जल वापरतो सर.
33% आपण कृषी अमृत, RNPH,
RNP.
PH हेम हो, ह्युमस गोल्ड हो.
SSM आणि आता ह्युमस गोल्डचा वापर करणार. परंतु तुम्ही अमृत जल वापरताय, त्याच्याविषयी सांगा ना, तुम्ही अमृत जल बी याच्यामध्ये कसं वापरता?
हो, अमृत जल सर मी 200 लिटरचं बॅलर आहे, त्याच्यामध्ये आपण 600 ग्रॅमचं पाकिट आहे, तर 300 ग्रॅम त्याच्यामध्ये टाकतो, 1.5 ग्रॅम प्रति लिटरच्या हिशोबाने.
बर, हा, बर
तर त्याच्यासुद्धा मला चांगला रिझल्ट आहे. प्रत्येक पाण्याला आपण अमृत जल वापरतो, कधी फवारणी पण घेतो, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह म्हणून असे फवारणी घेतो आपण याच्यावरती.
बर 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 बर,
पण आपल्याला अमृतजलचा चांगला रिझल्ट आहे सर याचा.
असं आहे ना.
हो, पण राम सरांनी सांगितलं की अमृतजल हे तुमचं प्रत्येक पाण्याला गेलंच पाहिजे.
त्याच्यामुळे तुम्हाला पाण्याची जी कमतरता आणि रोगराई, मला असं वाटतं तो जो 33% फॉर्म्युला आहे ना तो खूप कामाला आला.
हो हो, हां, खूप खूप
म्हणजे जे लोक केमिकलवर 33% खर्च करतात ना, मला असं वाटतं की ते 33% खर्च जर तुम्ही इकडं केला अमृतजलवरती, तर मला असं वाटतं कांद्या क्षेत्राला सुद्धा सर एक मोठं मार्केट उभं राहायला काय हरकत नाही.
हां केला नक्कीच. हो.
बघा, नुसतं मार्केट असून उपयोग नाही, त्या क्वालिटीचा कांदा मार्केटमध्ये गेला पाहिजे.
आणि सर दुसरी गोष्ट म्हणजे ना, तुम्हाला जर कांदा जर करायचा असेल SCT वैदिकवर, तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही सर दुकानदाराला.
हा हा,
मला एक दुकानदार इथं केमिकलवाला म्हणला तुला 50,000, 60,000, 80,000, 1 लाखाचे जाऊ दे, सगळे खतं मी उधार देतो बाबा.
बर,
हे बाबा म्हटलं मला उधार नको, नको रे बाबा, म्हटलं मला उधार घ्यायचंच नाही, रोख द्या आणि रोख रिझल्ट घ्या.
हा, क्या बात आहे.
हा कशाला उधार मला नको बाबा बोललो.
<laughs> म्हणजे बघा, केमिकलची उधार घेऊन रिझल्ट उधार घेण्यात कुणी सांगितलं?
हा नको मला ते घ्यायचंच नाही बोललो.
हा,
रोख पैसे द्या आणि रोख रिझल्ट घ्या, आणि ते पण विषमुक्त आहे.
अगदी बरोबर. म्हणजे आणि विषमुक्त आहे. मला सांगा, जे लोक, सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्ही आज उचलला, जे लोक केमिकल मध्ये उधार घेतात आणि जे आम्हाला सारखं डिस्काउंट मागतात, अशा सगळ्याला तुम्ही काय सांगाल सर?
हां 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 नाही, SCT हे महाग नाही आहे, हे स्वस्तच आहे, महाग नाही.
हा,
जे आपलं केमिकलमध्ये सर कसं ते उधार देतात म्हणून त्यांना ते स्वस्त वाटतं, आणि इथं आपण जर रोख घेतो त्यामुळे इथं महाग वाटतं, पण ॲक्च्युली हे महाग नाहीच आहे, पहिली गोष्ट म्हणजे नाही आहे.
अहो तुमचा मुळातच खर्च रोगावर नाही झाला म्हणजे स्वस्त झालंच ना.
हां हां हो, स्वस्त झालंच, पोषणावरती केलेलं आहे, रोगावरती मी खर्च केलेलाच नाही आहे,
तुम्ही सगळा खर्च पोषणावर वाढवला. आणि SCT मला सांगा, सोनं जर दुकानात तुम्ही गेले तर सोन्याच्या दुकानात तुम्हाला उधार काय मिळतं का हो?
नाहीच भेटणार.
हा, परंतु तुम्ही जर समजा कोळशाच्या दुकानात गेले तर तुम्हाला ते उधार देऊ शकतो ना.
<laughs> बरोबर आहे.
मुळात मुद्दा आहे केमिकल उधार का देऊ राहिले, कारण केमिकलची आज परिस्थिती आज बघतोय मार्केटमध्ये.
हो,
आज ती खऱ्या अर्थाने जर वैदिककडे गेला सर, तर आज एवढ्या ह्याला जर पाहिलं तर आनंद आहे आणि विश्वास आहे, समाधान आहे, आहे का नाही?
आनंद आहे. हो, मी समाधानी सर, 100% समाधानी. हो, आणि आपण एक विषमुक्त अन्न बनवतोय आणि पिकवतोय शेतीमध्ये, आपली काळी आई पण इथं समाधानी आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्या ग्राहकाला देणार तो सुद्धा खाणारा समाधान आपल्याला आशीर्वाद देणारच आहे सर, की हे विषमुक्त आहे म्हणून.
हा हा हा, अगदी बरोबर, अगदी क्या बात आहे. म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं काय, तुम्हाला जो आशीर्वाद लाभणार आहे ना, याच्यापेक्षा पुण्य दुसरं काहीच नाही.
हां, पुण्य आहे, दुसरं काहीच नाही सर.
क्या बात, क्या बात आहे. ज्याप्रमाणे आपण मगाशी आपण चर्चा करत होतो त्याच्यामध्ये तुम्ही जर खाली बघितलं, मग सांगत होतो तुम्ही गवत गवत नाहीये.
हो. हो, गवत नाही.
आता तुम्ही इकडचं जर क्षेत्र बघितलं सर, दाखवा आता पाठीमागचं सगळं क्षेत्र जर पाहिलं सर असा टोटली, तर या क्षेत्रामध्ये हा टोटली कांदा, त्याच्यामध्ये खाली जर बघितलं तर कुठेच गवत नाही.
हो. नाही सर.
परंतु ज्यांनी तुम्हाला सल्ले दिले होते बाबा एवढं टाका, केमिकल टाका, आणि त्यांचा अगदी अपोजिट त्यांनी कांदा केला, बाजूलाच आहे.
हां. हां. हो. हो, बाजूलाच आहे आपल्या. हो हो.
आता आपण दोन्हीतला फरक बघूया की दोन्हीतला फरक काय.
हो, नक्की सर.
आता आपण जर इकडे शेतकरी मित्रांनो, हा आपला कांदा आहे सगळा, हा SCT वैदिकचा हा सगळा कांदा पारवरपर्यंत, बरोबर.
हो हो हो.
आणि त्याच्या अगदी अपोजिट आपण केमिकलचा कांदा पाहणार आहोत.
हं.
त्या केमिकलच्या कांद्यामध्ये हा जो बांध दिसतोय तुम्हाला, हा बांध इकडे SCT वैदिकचा, इकडून इकडे गेल तर केमिकल, बरोबर.
हो. बरोबर.
तर आपण दोन्हीतला फरक बघूया. आता तुम्ही जर पाहिलं इथं खाली तुम्हाला अजिबात गवत दिसत नाही, परंतु मी तुम्हाला केमिकलचं दाखवतो मित्रांनो, ज्याच्यावर कांदा आहे.
गवत नाही.
आता तुम्ही ठरवा की कांदा आहे की गवत आहे त्याच्यामध्ये. आता खाली दाखवतो तुम्हाला, इकडे दाखवा सर. आता हा सगळं गवत आहे इकडे साईडला, त्याच्यामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक जाणवतो त्यामध्ये?
त्याच्यामध्ये सर लव्हाळा भरपूर आहे आणि कांदा सुद्धा करपला सगळा वरती.
हा पूर्ण करपलाय बघा.
हो हो, करपलेला आहे.
आता हा जर दिसला तुम्हाला, आता बघा हा करपा पूर्ण करपा आलाय बघा याच्यावरती,
हम्म. आणि कांदा आमच्या दोघांच्या सोबतच आहे आणि साईज वगैरे काही नाही ह्याला, काहीच नाही.
काहीच नाही. आता बघा ना तुम्ही याच्यामध्ये जर बघितला,
ह्याच्यात फरक जाणवतो.
हम्म.
हा आता सर तुमचा तो कांदा दाखवा. आता आपण हा कांदा, मी शेतकरी मित्रांनो, आता हा कांदा आहे जो एका टायमिंगला सर या दोन्ही लागवड
पातीत किती फरक
हो हो हो, सोबत दोघं सोबत.
झाली, एका टायमिंगला केली. आता मी इथला एक कांदा उपटतो बघा त्याच्यामध्ये बघा, आता मी तुमच्या समोर हा कांदा उपटतोय, दोन्हीतला फरक बघा.
हो.
अरे बापरे
<laughs>
सर, जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे तुम्ही
एकाच दिवसात
हम्म.
एका साईडला जर गेला सर, आपण कुठलाही कांदा उचल
हां.
हा 2.5 महिन्याचा कांदा आणि हा
कापला, हा
2.5 महिन्याचा.
पण 2.5 महिन्याचा
अडीच.
2.5 महिन्याचा कांदा,
कांदा.
हो.
म्हणजे फार तर 2.5 महिन्यात ह्या कांद्याची ही साईज ह्यापेक्षा थोडी मोठी होईल,
हा बर तुम्हाला असं
हम्म.
पण ही 2.5 महिन्याने अजून 3 पट कांदा होईल,
वाटेल हा
हो, नक्कीच
3 पट.
3 पट म्हणजे सर असं काही नाही, मी एकच
3 पट होणारच.
असा कांदा
उपटलाय, मी आता दुसरा बी तुम्हाला उपटून दाखवतो
हम्म.
खाली बघ, कुठला पण
खाली, आणि तुम्ही उपटल्यानंतर मला सांगा की तो कांदा कोणता आहे का बघा. आता तुमच्या समोर मी उपटतो दुसरा कांदा बघा, याच्यापेक्षा आता हे पाहत बघा सर, काहीच फरक नाही.
हम्म.
बरं याच्यापेक्षा डेंजर गोष्ट तर तुम्ही बघा गेले, याच्यामध्ये 2-3 तरी फवारण्या मारल्या असतात तणनाशकाच्या.
हो हो, मारलेत मारलेत.
आता जर तुम्ही खाली बघितलं सर बघा, हे गवत बघा, हा लवळ्याने गच्च भरले ह्याच्यामध्ये बघा, पूर्ण लवळ्याने गच्च भरलं.
सगळं गवतच आहे खाली. हम्म.
इकडे साईडला बघितलं तुम्ही पूर्ण लवळा, म्हणजे तुम्ही इथंच नाही सर, खाली या ना पुढं.
गवत.
आता इकडे जर बघितलं बघा गच्च लवळा भरला प्रत्येक. आता इथं बघा सर, बघा पूर्ण लवळा.
प्रत्येकच बेडमध्ये पूर्ण.
आणि तुम्ही जर तिच्या अगदी अपोजिट बघितलं समजा सर, आणि हा सगळा तुरळक उगवलाय बघा, आणि एवढी साईज विचार करा सर, 2.5 महिन्याची एवढी जर साईज असेल,
हम्म. हो. <laughs> आपण जे केमिकलचे समजा दुकानात औषध वगैरे घेतो आणि ते लोकांना फक्त औषधं देणे, दुसरं काही घेणे नाही शेतकऱ्यांशी.
हा हा
तिकडे काही कर जळ मर काही घेणे नाही. पण SCT वैदिकचं असं आहे की फॉलोअप घेतात
फॉलोअप घ्या.
हा
आणि बाबा तुम्ही टाकले काय काय नाही, व्हिजिट करायला स्वतः येतात.
क्या बात आहे.
हे ह्या गोष्टीत समाधान आहे. नाही तर दुकानदार औषध दिलं, हे बाबा तू काय पण करा, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही.
ती काउंटरच्या पुढे उभाच राहून देत नाहीत, उभा राहायला 2 मिनिटं भाऊ झालं काम निघ, आहे का नाही?
काउंट हो. बिल द्या आणि निघा. 1 लाख झालं, 50,000 झालं, बिल द्या आणि निघा.
तसं SCT वैदिकमध्ये नाही आहे.
पण वय
येणार, व्हिजिट करणार, फोन सर तुम्ही टाकलं काय रिझल्ट आहे काय नाही, स्वतः येतात, तुम्ही व्हिजिट करतात.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना मी एवढं सांगू इच्छितो मित्रांनो, केमिकल वापरायचा हा मुद्दाच नाहीये, पण केमिकल वापरून जे तुम्हाला आज परिस्थिती दिसते आम्ही तुमच्या समोर मांडली की 2.5 महिन्याचा कांदा भाऊ एवढा असेल आणि 2.5 का महिन्याचा कांदा जर एवढा असेल आणि ह्या दोन्हीतली पांढरी मुळी पण बघा सर, सर इकडे बघा.
सर रिझल्ट तुमच्या समोर हो. आणि ज्या शेतकऱ्यांना हे जर खोटं वाटत असेल त्यांनी इथं आमच्या स्वतः घरी यावं, आमच्या गावात यावं आणि हे
हा हा हा
सोन्याच्या पाठीमागे.
बघावं, सोना दूध डेअरी तिथं
दोन्हीच्या,
<laughs>
हो,
हा
पाठीमागे.
आणि हा रिझल्ट बघावा आणि मग सांगावं SCT वैदिक काय चीज आहे ते.
दोन्हीतला फरक काय?
हो, फरक पण सांगा सर, जमीन आसमानचा फरक आहे.
हा इकडचा हा आहे का नाही? शेवट काय सांगाल शेतकऱ्याला सर तुम्ही?
शेतकऱ्यांना शेवटी सर मी हे सांगेल की SCT वैदिक शिवाय पर्याय नाही.
हा
केमिकल कितीही वापरा, तुम्हाला रिझल्ट हे तुमच्या डोळ्यासमोर आहे सर, डोळ्यासमोर आहे.
अगदी बरोबर.
आणि SCT वैदिकचा हा रिझल्ट आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना खोटं वाटतंय की बाबा नाही हे खोटे व्हिडिओ बनवतात पैसे घेऊन, तसं काही नाही आहे. इथं 1 रुपयाचं तुम्ही जर घ्यायला गेला तर काही भेटणार नाही तुम्हाला फुकट, लक्षात ठेवा. इथं या तुम्ही बघा, स्वतः डोळ्यांनी प्रत्यक्ष येऊन बघा आणि भेटा आणि बघा आणि मग सांगा.
आणि मोबाईल.
Thank you sir.
तुम्हाला कोण मार्गदर्शन करतं इथे?
मला हे सर मार्गदर्शन Prithviraj sir,
okay sir नमस्कार.
नमस्कार, मी पृथ्वीराज अभंग.
सर तुमचा परिचय द्या. Okay
मी इंदापूर तालुक्यामध्ये सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी काम करतो.
okay
आपले शॉप निमगाव केतकीमध्ये आहे, Shrikrishna agro agency नावाने soil charger technology.
okay okay, mobile number?
माझा मोबाईल नंबर आहे 7709202020. परत एकदा सांगतो, 7709202020.
ओके, खूप खूप धन्यवाद sir.
thank you sir.